नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं SC publication या चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आधुनिक भारताचा इतिहास या टॉपिकवरती प्रश्न पाहणार आहोत, जे की येणाऱ्या सर्व परीक्षांसाठी अतिशय महत्त्वाचे प्रश्न आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर पहा, पहिला प्रश्न आहे, कोणत्या वर्षी प्लासीची लढाई झाली होती? तर कधी झालेली आहे प्लासीची लढाई? तर 23 जून 1757ला झाली. आणि ही लढाई कोणामध्ये झाली असाही प्रश्न येऊ शकतो, तर लक्षात घ्या, सिराज उद्दौला म्हणजेच बंगालचा नवाब आणि रॉबर्ट क्लाइव्ह यांच्या नेतृत्वाखाली ईस्ट इंडिया कंपनीच्या सैन्यात ही लढाई झाली होती. चला पुढचा प्रश्न आहे, तैनाती फौजेची पद्धत सुरू करणारा कोण होता? कोणी सुरू केलेली आहे तैनाती फौजेची पद्धत? तर लॉर्ड वेलस्ली यांनी सुरू केली. कोणत्या व्हॉइसरॉयच्या कारकिर्दीत राष्ट्रीय सभेची स्थापना झाली? तर त्यावेळेस व्हॉइसरॉय होते लॉर्ड डफरीन. तर मित्रांनो, परीक्षेमध्ये असाही प्रश्न येऊ शकतो की राष्ट्रीय सभेची स्थापना कोणी केली आहे? तर लक्षात ठेवा, अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे हा. तर A.O. Hume यांनी केलेली आहे राष्ट्रीय सभेची स्थापना, लक्षात ठेवा. चला नेक्स्ट क्वेश्चन, भारतीय प्रबोधनाचे जनक, आधुनिक भारताचा जनक या नावाने कोणाला ओळखले जाते? तर भारतीय प्रबोधनाचे जनक किंवा आधुनिक भारताचा जनक म्हणून आपण राजा राममोहन रॉय यांना ओळखतो. रामकृष्ण मिशनची स्थापना कोणी केली आहे? तर मित्रांनो, रामकृष्ण मिशन ही एक हिंदू धार्मिक आणि आध्यात्मिक संस्था आहे, जी की 1 मे 1897 रोजी स्वामी विवेकानंद यांनी स्थापन केली आहे. तर लक्षात ठेवा, रामकृष्ण मिशनची स्थापना ही स्वामी विवेकानंद यांनी केलेली आहे आणि कधी केली तर 1 मे 1897ला. चला पुढचा प्रश्न आहे, 1907च्या सुरत अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? तर रासबिहारी घोष हे होते. मित्रांनो, 1907चे जे सुरत अधिवेशन होते ते काँग्रेसच्या दोन गटात विभागल्यामुळे सुरत विभाजन म्हणून सुद्धा ते लोकप्रिय होते. असाही प्रश्न येऊ शकतो मित्रांनो की सुरत विभाजन म्हणून कोणते अधिवेशन हे लोकप्रिय होते? तर सुरत अधिवेशन, लक्षात ठेवा. 1844मध्ये मानव धर्म सभेची स्थापना कोणी केलेली आहे? तर दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी केलेली आहे मित्रांनो. 22 जून 1844 रोजी सुरत या ठिकाणी याची स्थापना केलेली आहे. चला नेक्स्ट क्वेश्चन आहे, बंगालच्या फाळणीची मूळ कल्पना कोणाची होती? तर विलियम वॉर्ड यांची होती. भारतातील पहिले राजकीय कायदे म्हणून कोणाला ओळखले जाते? तर लोकमान्य टिळक यांना ओळखले जाते. पुढचा प्रश्न, चितगाव कटाचे नेतृत्व कोणी केले? तर मास्टर सूर्यसेन हे होते या कटाचे सूत्रधार.
The Indian sociologist हे वृत्तपत्र कोणी सुरू केले? तर श्यामजी कृष्ण वर्मा यांनी सुरू केले आहे. नेक्स्ट क्वेश्चन, भारत सेवक समाजाची स्थापना कोणी केली? तर गोपाळकृष्ण गोखले यांनी केलेली आहे भारत सेवक समाजाची स्थापना. आणि कधी केली? तर 12 जून 1905ला केलेली आहे. पुण्यात त्यांनी याची स्थापना केली होती. खेडा सत्याग्रह आणि बारडोली सत्याग्रह कोणी केला? तर पहा मित्रांनो, खेडा सत्याग्रह हा महात्मा गांधी यांनी केलेला आहे आणि बारडोली सत्याग्रह हा सरदार वल्लभभाई पटेल यांनी केला. तर लक्षात ठेवा. चला नेक्स्ट क्वेश्चन, चौरी चौरा घटना कोणत्या वर्षी झाली? तर 1922ची आहे चौरी चौरा घटना. स्वतंत्र भारताचे पहिले गव्हर्नर जनरल कोण होते? तर लॉर्ड माउंटबॅटन हे होते स्वतंत्र भारताचे पहिले governor general. Next question, Mahatma गांधींनी असहकार चळवळ मागे घेतल्यानंतर काँग्रेस अंतर्गत कोणते दोन गट पडले आहेत? तर कोणते दोन गट पडले होते? तर फेरवादी आणि नाफेरवादी हे दोन गट पडले होते. बंगाली या वृत्तपत्राचे संपादक कोण होते? तर सुरेंद्रनाथ बॅनर्जी हे होते बंगाली या वृत्तपत्राचे संपादक. पुढचा प्रश्न, बंगालची फाळणी कधी अंमलात आली? तर 16 ऑक्टोबर 1905ला अंमलात आलेली आहे बंगालची फाळणी. सिव्हिल मॅरेज ॲक्ट कोणत्या व्हॉइसरॉयच्या कारकिर्दीत मंजूर झाला? तर लॉर्ड लॅन्सडाऊन यांच्या कारकिर्दीत मंजूर झालेला आहे सिव्हिल मॅरेज ॲक्ट. पुढचा प्रश्न पहा, मुद्रण स्वातंत्र्याचा उद्गाता म्हणून कोणत्या गव्हर्नर जनरलचा उल्लेख केला जातो? तर चार्ल्स मेटकॉफ यांचा उल्लेख केला जातो. वेदांकडे चला हा संदेश कोणत्या संघटनेशी संबंधित आहे? तर आर्य समाजाशी संबंधित आहे वेदांकडे चला हा संदेश. तर मित्रांनो, आर्य समाजाची स्थापना मग कोणी केलेली आहे असाही प्रश्न येऊ शकतो परीक्षेमध्ये. तर आर्य समाजाची स्थापना ही स्वामी दयानंद सरस्वती यांनी केलेली आहे 1875ला. लक्षात ठेवा मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे हा. चला नेक्स्ट क्वेश्चन, आत्मीय सभेचे संस्थापक कोण आहेत? तर राजा राममोहन रॉय हे आहेत आत्मीय सभेचे संस्थापक. मी इंग्रजी सत्ता मानत नसल्याने मी बंड केले असे म्हणताच येणार नाही, हे उद्गार कोणी काढले आहेत? तर तात्या टोपे यांचे हे उद्गार आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, चंपारण्य सत्याग्रह कधी झाला? तर 1917ला झालेला आहे चंपारण्य सत्याग्रह.
एका वर्षात स्वराज्य ही घोषणा कोणत्या चळवळीत दिली गेली? तर असहकार चळवळ होती ती. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या कायद्यानुसार भारतीयांना गव्हर्नर जनरलच्या कार्यकारी मंडळाचे सदस्य मिळाले? तर तो कोणता कायदा होता? तर 1992चा कौन्सिल ॲक्ट हा कायदा होता. स्वतंत्र पाकिस्तानची जाहीर मागणी सर्वप्रथम कोणत्या वर्षी करण्यात आली होती? तर 1940ला करण्यात आलेली आहे. स्वतंत्र पाकिस्तानची जाहीर मागणी सर्वप्रथम 1940ला करण्यात आली होती. स्वराज्य पक्षाचे संस्थापक कोण होते? तर पहा, चित्तरंजन दास आणि मोतीलाल नेहरू हे होते स्वराज्य पक्षाचे संस्थापक. स्वामी दयानंद सरस्वती यांचे मूळ नाव काय होते? तर त्यांचे मूळ नाव होते मूळशंकर अब्बाशंकर तिवारी हे नाव होते. आणि त्यांनी मित्रांनो संन्यास घेतल्यानंतर दयानंद सरस्वती असे नाव त्यांनी धारण केले आहे. नेक्स्ट क्वेश्चन, कोणत्या कायद्यान्वये हाय कमिशनरचे पद निर्माण झाले? तर तो कोणता कायदा होता? तर मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड कायदा. तर या कायद्याने हाय कमिशनरचे पद निर्माण झाले आहे. गोवा युथ लीगची स्थापना कोणी केली? तर डॉक्टर कुन्हा यांनी केलेली आहे गोवा युथ लीगची स्थापना. नेक्स्ट क्वेश्चन, काँग्रेसचे पहिले अधिवेशन कोणत्या शहरात संपन्न झाले? तर मुंबईमध्ये संपन्न झाले होते काँग्रेसचे पहिले अधिवेशन. तर मित्रांनो, काँग्रेसच्या पहिल्या अधिवेशनात 72 प्रतिनिधी उपस्थित होते आणि हे अधिवेशन 28 डिसेंबर 1885ला संपन्न झाले. तर लक्षात ठेवा, डेटसुद्धा इम्पॉर्टंट आहे. दिल्ली ही भारताची राजधानी केव्हा झाली? तर 12 डिसेंबर 1911ला झालेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन, अभिनव भारत या संघटनेची स्थापना कोणी केली? तर वि. दा. सावरकर यांनी केलेली आहे या संघटनेची स्थापना. तुम्ही मला रक्त द्या, मी तुम्हाला स्वातंत्र्य देईन हे वाक्य कोणाचे आहे? तर सुभाषचंद्र बोस यांचे हे वाक्य आहे. नेक्स्ट क्वेश्चन, शिवजयंती उत्सव महाराष्ट्रात कोणी सुरू केला? तर शिवजयंती उत्सव आपल्या महाराष्ट्रात लोकमान्य टिळक यांनी सुरू केलेली आहे. बंगालच्या फाळणीला कोण जबाबदार होते? तर लॉर्ड कर्झन हे जबाबदार होते बंगालच्या फाळणीला. चला, नेक्स्ट क्वेश्चन आहे, नेहरू अहवाल समितीचे अध्यक्ष कोण होते? तर मोतीलाल नेहरू हे होते नेहरू अहवाल समितीचे अध्यक्ष.
मित्रांनो, आपण सर्व प्रश्न सिलेक्टेड घेतलेले आहेत जे की परीक्षेमध्ये येऊ शकतात, असेच प्रश्न आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहतोय. आणि माझी शिकवण्याची पद्धत आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करत चला. असे बरेच विद्यार्थी आहेत मित्रांनो की जे अजून लाईक करत नाहीत व्हिडिओला. असा कोणताही चुकीचा परिणाम होणार नाही मित्रांनो व्हिडिओला लाईक केल्यावर, उलट मला प्रोत्साहन मिळेल यापेक्षा अजून चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येण्यासाठी. तर व्हिडिओला लाईक करत चला आणि अजून तुम्ही चॅनलला आपला सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळतील. चला नेक्स्ट क्वेश्चन पाहूयात. रोलेट ॲक्ट केव्हा पास झाला? तर 1919चा आहे रोलेट ॲक्ट. नेक्स्ट क्वेश्चन, 1857च्या उठावाच्या वेळी भारताचा गव्हर्नर जनरल कोण होता? तर लॉर्ड कॅनिंग हा होता 1857च्या उठावाच्या वेळी आपल्या भारताचा गव्हर्नर जनरल. इंग्लंडमध्ये इंडिया हाऊसची स्थापना कोणी केली? तर श्यामजी कृष्ण वर्मा यांनी केलेली आहे इंग्लंडमध्ये इंडिया हाऊसची स्थापना. नेक्स्ट क्वेश्चन, असहकार चळवळ कोणी सुरू केली? तर मित्रांनो, महात्मा गांधी यांनी सुरू केली होती असहकार चळवळ. दर्पणकार असे कोणाला म्हटले जाते? तर बाळशास्त्री जांभेकर यांना म्हटले जाते दर्पणकार. का म्हणतात मित्रांनो त्यांना दर्पणकार? कारण दर्पण हे आपल्या मराठीतील सर्वात पहिले वृत्तपत्र आहे जे की त्यांनी 1832ला सुरू केले होते, म्हणून त्यांना दर्पणकार म्हणतात. आणि आपण 6 जानेवारी या दिवशी आपल्या महाराष्ट्रात पत्रकार दिन म्हणून सुद्धा साजरा करतो. लक्षात ठेवा, 6 जानेवारी हा दिवस आपण पत्रकार दिन म्हणून साजरा करतो. चला नेक्स्ट क्वेश्चन, जालियनवाला बाग हत्याकांडाच्या वेळी भारताचा व्हॉइसरॉय कोण होता? तर लॉर्ड चेम्सफोर्ड हा होता, लक्षात घ्या. आझाद हिंद सेनेची स्थापना सर्वप्रथम कोठे झाली? तर टोकियो, जपान या ठिकाणी झालेली आहे आझाद हिंद सेनेची सर्वप्रथम स्थापना. नेक्स्ट क्वेश्चन, अहमदाबादच्या गिरणी कामगारांचे प्रश्न सोडवण्यासाठी मजूर महाजन संघाची स्थापना कोणी केली? तर महात्मा गांधी यांनी केलेली आहे. 1936च्या काँग्रेस अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? तर पंडित जवाहरलाल नेहरू हे होते. नेक्स्ट क्वेश्चन, 1875मध्ये आर्य समाजाची स्थापना सर्वप्रथम कुठे झाली? तर मित्रांनो, मी आधी पण सांगितलेला आहे, हा प्रश्न रिपीट झालाय. तर पहा, 1875ला आर्य समाजाची स्थापना झालेली आहे आणि याची स्थापना कोणी केली होती? तर स्वामी दयानंद सरस्वती यांनी केलेली आहे. आणि कुठे केली? तर मुंबईला केली होती. लक्षात घ्या, हे सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे आहेत, परीक्षेमध्ये कसाही प्रश्न विचारला जाऊ शकतो.
मुस्लिम लीगची स्थापना कधी झाली? तर 1906ला झालेली आहे मुस्लिम लीगची स्थापना. 1942च्या चले जाव आंदोलनाच्या वेळी काँग्रेसचे अध्यक्ष कोण होते? तर मौलाना आझाद हे होते. तर मित्रांनो, हे प्रश्न आहेत अतिशय महत्त्वाचे. परीक्षेच्या दृष्टीने सर्व प्रश्न आपण सिलेक्टेड घेतलेले आहेत, जे की परीक्षेमध्ये येऊ शकतात. तर मित्रांनो, तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. माझी शिकवण्याची पद्धत आवडली असेल तर मित्रांनासुद्धा शेअर करा मित्रांनो. आणि अजून चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.